Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये रोजच्याप्रमाणे तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्रातल्या फडणवीस सरकारने केलेल्या बनवाबनवीची. होय, बनवाबनवीची, फसवाफसवीची किंवा फडणवीस सरकारने महाराष्ट्रातल्या जनतेला शेंडी लावण्याचा जो प्रयत्न केला आहे त्याची चर्चा आपण करणार आहोत. तुम्हाला आठवत असेल तर 2 महिन्यांपूर्वी फडणवीस सरकारने इथल्या जनतेला असं आश्वासन दिलं होतं की महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांवर, विशेषतः पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांवर हिंदी भाषा लादण्याचा प्रयत्न होणार नाही. मुख्यमंत्र्यांनी हे आश्वासन दिलं होतं, शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सुद्धा हे आश्वासन दिलं होतं. या आश्वासनाला फडणवीस सरकारने काल रात्री अक्षरशः हरताळ फासलेला आहे, हे लक्षात घ्या. 16 एप्रिल 2025ला फडणवीस सरकारने एक GR काढला होता. या GRनुसार त्यांनी हिंदी भाषा महाराष्ट्रातल्या प्राथमिक शाळेमध्ये पहिली ते चौथीमध्ये तिसरी भाषा म्हणून अनिवार्य केली होती. लक्षात घ्या, हिंदी भाषा अनिवार्य केली होती. अनिवार्य या मराठी शब्दाचा अर्थ ज्या मराठी लोकांना कळत नाही त्यांच्यासाठी सांगतो, हिंदी भाषा कंपल्सरी केली होती. हा GR आहे 16 एप्रिल 2025चा. काल रात्री उशिरा फडणवीस सरकारने या GRमध्ये दुरुस्ती केली, नवा GR काढला नाही, हे लक्षात घ्या. या GRमध्ये त्यांनी दुरुस्ती केली, एका शब्दाची दुरुस्ती केली की ही जी हिंदी भाषा कंपल्सरी आहे, अनिवार्य आहे असं त्यांनी म्हटलं होतं 16 एप्रिलच्या GRमध्ये. कालच्या GRमध्ये त्यांनी अशी दुरुस्ती केली की हिंदी भाषा ही सर्वसाधारणरित्या तिसरी भाषा म्हणून विद्यार्थ्यांना घेता येईल. त्याच्यातला अनिवार्य, कंपल्सरी हा शब्द त्यांनी काढून टाकला आणि तिसरी भाषा म्हणून हिंदी भाषा विद्यार्थ्यांना घेता येईल ही गोष्ट कायम ठेवली. विरोध कशासाठी होता? हिंदी भाषा सक्तीची करण्याला होता. 3 भाषांचं सूत्र जे आहे, त्रिभाषा सूत्र, हे छोट्या विद्यार्थ्यांवर म्हणजे प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांवर लादण्याला विरोध होता. त्यापैकी यांनी काय केलं तर अनिवार्य हा शब्द बदलला, सर्वसाधारणरित्या हिंदी ही तिसरी भाषा राहील असं म्हटलं. म्हणजे त्रिभाषा सूत्र यांनी केंद्र सरकारच्या आदेशानुसार कायम ठेवलं. लोकांना मूर्ख बनवण्याचा हा प्रयत्न आहे.
अनिवार्य हा शब्द न वापरता हिंदी तिसरी भाषा म्हणून विद्यार्थ्यांवर, छोट्या विद्यार्थ्यांवर, प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांवर लादण्याचा हा उघड उघड प्रयत्न आहे. यामध्ये एक पळवाट ठेवली आहे त्यांनी, जे सकाळी शिक्षणमंत्री दादा भुसे आपल्या पत्रकार परिषदेत सांगत होते आणि फडणवीससुद्धा पुन्हा पुन्हा सांगतायत. मला असं वाटतं, देवेंद्र फडणवीसना असं वाटतं की आपण जी चलाखी करतो, आपण जी हुशारी करतो, ती महाराष्ट्रात कोणीच ओळखू शकत नाही. यामध्ये सुद्धा त्यांनी तर चलाखी केलेली आहे आणि ती केवळ लोकांना शेंडी लावण्यासाठी आहे. हिंदी ही अनिवार्य आहे किंवा तिसरी भाषा म्हणून तिला पर्याय नाही असं वाटू नये म्हणून त्यांनी एक गोष्ट केलेली आहे की हिंदीशिवाय जर इतर भाषा या लहान मुलांना शिकायची असेल तर त्यासाठी किमान 20 विद्यार्थ्यांची अट ठेवलेली आहे त्यांनी. 20 विद्यार्थ्यांनी मागणी केली की आम्हाला हिंदी नाही शिकायची, हिंदीऐवजी तामिळ शिकायचं आहे, बंगाली शिकायचं आहे, तर त्यासाठी सरकार शिक्षकाची नेमणूक करू शकेल. करेलच असं नाही, करू शकेल. आणि जर 20पेक्षा कमी विद्यार्थी असतील तर ऑनलाईन भाषा शिकण्याचा मार्ग मोकळा आहे. आता शिक्षणतज्ज्ञ जे प्रश्न विचारत आहेत, म्हणजे मराठी भाषा केंद्राचे दीपक पवार यांनी सातत्याने हा प्रश्न लावून दिलेला आहे, धरलेला आहे आणि ते असं म्हणतायत की हिंदी भाषा सक्तीची करण्याचा हा प्रयत्न आहे, महाराष्ट्र सरकार फसवण्याची शक्यता आहे. तेच झालेलं आहे. महाराष्ट्र सरकारने या निमित्ताने केवळ अनिवार्य हा शब्द बदलला, त्या जागी सर्वसाधारण हा शब्द घातला आणि हिंदी भाषा मात्र तिसरी भाषा म्हणून कायम ठेवलेली आहे. मूळ मुद्दा असा आहे, महाराष्ट्र सरकार असं सांगतंय की नॅशनल एज्युकेशन पॉलिसीनुसार, म्हणजे राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार त्रिभाषा सूत्राची अंमलबजावणी आवश्यक आहे. खरोखर आवश्यक आहे का? राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार त्रिभाषा सूत्र वापरा अशी सूचना केली आहे तज्ज्ञांच्या समितीने, पण कोणत्याही राज्यावर आणि कोणत्याही समाजावर कोणतीही भाषा लादू नका असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्रिभाषा सूत्र लावताना स्थानिक परिस्थिती काय आहे याचाही विचार करा हेही सांगितलेलं आहे. आता या दोन गोष्टी फडणवीस सरकार लक्षात घेत नाही आहे किंवा त्याकडे मुद्दामून दुर्लक्ष करत आहे आणि केवळ मोदी शहांना खुश करण्यासाठी आम्ही त्रिभाषा सूत्र लागू केलं म्हणून हे सांगताय की केंद्र सरकारच्या म्हणण्यानुसार आम्ही हे करतोय वगैरे. तेव्हा केंद्र सरकारच्या राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार त्रिभाषा सूत्र हे अनिवार्य नाही. स्थानिक परिस्थितीनुसार राज्य सरकार याविषयी निर्णय घेऊ शकतं. म्हणजे समजा महाराष्ट्रामध्ये हिंदी तिसरी भाषा म्हणून सक्तीची न करण्याचा किंवा हिंदी तिसरी भाषा म्हणून विद्यार्थ्यांवर न लादण्याचा निर्णयही महाराष्ट्र सरकार घेऊ शकतं, परंतु फडणवीस सरकार तो घेत नाही आहे आणि तिसरी भाषा म्हणून हिंदीचाच समावेश ते प्राथमिक अभ्यासक्रमात करतायत, हे लक्षात घ्यायला पाहिजे. मित्र, जर 2 महिन्यापूर्वी या सरकारने लोकांना असं सांगितलं होतं की आम्ही हिंदी अनिवार्य करण्याच्या 16 एप्रिलच्या GRला स्थगिती देतोय, तर 2 महिन्यानंतर परिस्थिती अशी काय बदलली की त्यांना पुन्हा तिसरी भाषा म्हणून हिंदीच घालावीशी वाटली? कुठून दबाव आला? केंद्र सरकारने काही सांगितलं का? मोदी शहांनी काही आदेश दिले का? कारण जर महाराष्ट्राचं हित पाहायचं असेल तर फडणवीस यांना हा निर्णय घ्यायला हवा होता की हिंदी सध्या आम्ही बाजूला ठेवू, सध्या द्विभाषा सूत्र चालू दे, मराठी ही पहिली अनिवार्य भाषा मातृभाषा म्हणून आणि दुसरी इंग्रजी भाषा. याचं कारण असं आहे की 5वी 6वीपासून हिंदी असतेच, हिंदी शिकावीच लागते मुलांना. नंतर 10वीमध्ये हिंदी की संस्कृत किंवा अर्धी हिंदी अर्धी संस्कृत असे पर्याय पूर्वी उपलब्ध होते. आता हिंदी 5वीपासून मुलांना शिकता येते. पहिली ते चौथी मुलांवर हिंदीचं ओझं लादण्याची काहीही गरज नाही असं शिक्षणतज्ज्ञ सांगतात. तरीही महाराष्ट्र सरकार हे करतंय, हे लक्षात घ्या. मराठी माणूस म्हणून आपल्याला या फडणवीस यांच्या बनवाबनवीची चीड आली पाहिजे. हे सरकार कुणाचं आहे? हे मराठी माणसाने निवडलेलं सरकार आहे की गुजरात्यांनी निवडलेलं सरकार आहे? आणि महत्त्वाची गोष्ट, आज राज ठाकरे जे म्हणाले की गुजरातमध्ये सुद्धा अशा प्रकारे हिंदी अनिवार्य करण्यात आलेली नाही किंवा हिंदी तिसरी भाषा म्हणून लागू केलेली नाही, हे लक्षात घ्या. जे मोदी शाह गुजरातमध्ये करू शकत नाही ते फडणवीस महाराष्ट्रात करू पाहतायत का, हाही एक संशोधनाचा विषय आहे. मुद्दा असा आहे, हे लोक हे का करतायत? म्हणजे शालेय अभ्यासक्रमात अशी घुसवाघुसवी करण्याचं कारण काय? दादा भुसे शिक्षण मंत्री म्हणून याचं काही उत्तर देऊ शकत नाही, कारण दादा भुसेंचा शब्द त्यांच्या मंत्रालयात चालत नाही. त्यांचे अधिकारी फडणवीसांना रिपोर्ट करतात, त्यांचे अधिकारी त्या दादा भुसेंना विचारत नाहीत, असा एक अनुभव आहे. दादा भुसे यांची किंमत कवडीमोल आहे अधिकाऱ्यांच्या दृष्टीने. अधिकारी थेट फडणवीसांना रिपोर्ट करतायत, हे लक्षात घ्या. आज सकाळी जी पत्रकार परिषद दादा भुसे यांनी घेतली, हा नवा जो GR निघाला, अनिवार्यच्या जागी सर्वसाधारणरित्या हा शब्द घालण्याचा, त्याचा खुलासा करण्यासाठी, तेव्हा दादा भुसे पूर्णपणे गोंधळलेले दिसत होते, पूर्णपणे. काय सरकारने बदल केला आहे? तुम्ही असं म्हणाला होतात की अनिवार्य या निर्णयाला, हिंदी अनिवार्य आहे या निर्णयाला आम्ही स्थगिती देतोय. मग स्थगिती दिल्यानंतर हा शब्द काढून टाकला, हे फक्त तुम्हाला दाखवायचं आहे का? हा प्रश्न त्यांना पत्रकारांनी विचारला. ते उत्तर देऊ शकले नाही. ते सतत म्हणत होते मराठी अनिवार्य आहे, मराठी अनिवार्य आहे. अरे मराठी अनिवार्य आहे म्हणजे महाराष्ट्रात मराठी अनिवार्य असणार नाही तर काय असणार? मराठी अनिवार्य करून तुम्ही महाराष्ट्रातल्या जनतेवर काही उपकार केले असं तुम्हाला वाटतं का? पण दादा भुसेंकडे उत्तर नव्हतं. फडणवीसांनी हा निर्णय शिक्षण खात्यावर लादलेला आहे असंच दिसत होतं. आणि फडणवीसांनी हा निर्णय का लादला हे मी तुम्हाला सांगतो. याचं कारण रासव संघाच्या विचारसरणीमध्ये आहे किंवा भारतीय जनता पक्षाच्या विचारसरणीमध्ये आहे. पूर्वीपासून भाजपचे धोरण जे आहे किंवा संघाचं जे धोरण आहे ते हिंदी, हिंदू, हिंदुस्तान असं आहे. म्हणजे हिंदुस्तानचा धर्म हिंदू, हिंदुस्तानची भाषा हिंदी. सातत्याने जनसंघाच्या काळापासून आजपर्यंत हा प्रयत्न भारतीय जनता पक्षाने किंवा संघाने केला आहे की देशाची राष्ट्रभाषा हिंदी आहे हे भासवण्याचा. अधिकृतपणे देशाची राष्ट्रभाषा हिंदी नाही. हिंदी फार तर लिंक लँग्वेज असू शकेल. हिंदी लिंक लँग्वेज करण्याचा, हिंदी राष्ट्रभाषा करण्याचा प्रयत्न लालबहादूर शास्त्री यांच्या काळामध्ये झाला होता. त्यावेळेला तामिळनाडूमध्ये मोठ्या प्रमाणावर दंगली उसळल्या आणि संपूर्ण दक्षिण भारताने या निर्णयाला विरोध केला होता, हे लक्षात घ्या. त्यामुळे हिंदी, हिंदू, हिंदुस्तान हे खरं नाही. आज भाजपला राज ठाकरे यांनी सांगितलं की आम्ही हिंदू आहोत पण आम्ही हिंदी नाही. आम्ही जरी हिंदू असलो तरी हिंदी ही भाषा आम्ही स्वीकारणार नाही. ती गायपट्ट्याची भाषा आहे, ती उत्तर हिंदुस्थानची भाषा आहे, ती उत्तर हिंदुस्थानी जी राज्य आहेत त्यातली भाषा आहे, ती आमच्यावर लादण्याचा प्रयत्न करू नका हे त्यांनी स्पष्ट सांगितलं. दुसरी गोष्ट, भाजपचं कायम हे म्हणणं असतं की एक राष्ट्र, एक भाषा आणि एक धर्म. सगळ्या देशाची भाषा एक पाहिजे, ती हिंदी असणार असं भाजपचं म्हणणं आहे आणि हिंदू हा धर्म असणार. जे मी सांगितलं हिंदी, हिंदू, हिंदुस्तान, त्याच लाईनीवर पुढे हे सगळं आहे. आणि या देशामध्ये इतकी विविधता आहे प्रत्येक राज्यांमध्ये, अगदी ईशान्य भारतातल्या राज्यापासून ते दक्षिणेतल्या राज्यापर्यंत, की या देशाची भाषा एक असू शकत नाही.
एक तर तुमची इंग्लिश ही लिंक लँग्वेज असू शकते, काही भागात हिंदी असू शकते किंवा आणखीन काही असू शकते, पण राष्ट्रभाषा म्हणून या देशाची एक भाषा असू शकत नाही. पूर्वी गांधीजींनी आग्रह धरला होता हिंदी राष्ट्रभाषा असेल, पण तो आग्रह हळूहळू दक्षिणेच्या विरोधामुळे मागे पडलेला आहे, लक्षात घ्या. हिंदी भाषा लादण्याचा जो भाजपचा किंवा आता मोदी सरकारचा प्रयत्न आहे तो दक्षिण भारताने धुडकावून लावलेला आहे. दक्षिण भारताने म्हणजे फक्त तामिळनाडूने नाही, सर्व राज्यांनी, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, केरळा आणि तामिळनाडू या सर्वच्या सर्व राज्यांनी हिंदी लादण्याचा हा प्रयत्न धुडकावून लावलेला आहे. आज हे स्पष्ट झालेलं आहे की गुजरातमध्ये सुद्धा ही भाषा लादू शकत नाहीत, गुजरातमध्ये सुद्धा ही भाषा अनिवार्य नाही. मग महाराष्ट्राने काय घोडं मारलंय? मला देवेंद्र फडणवीसांना विचारायचं आहे, तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात की मोदी शहांचे आणि भाजपचे गुलाम आहात? याचं उत्तर द्या एकदा. याचं कारण असं आहे की तुम्ही जर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असाल तर मराठीच्या हिताचा विचार कराल, त्या पलीकडे फारसा विचार तुम्ही करणार नाही. हिंदीचा विचार करण्याची तुम्हाला गरज नाही. लोकांना हिंदी भाषा शिकायची असेल, लोकांना बंगाली शिकायची असेल, लोकांना तमिळ शिकायची असेल, लोकांना उडिया शिकायची असेल, लोकांना आणखीन कुठची भाषा शिकायची असेल, भाषा शिकणं काही गैर नाही, भाषा अनेक शिकता येणार, पण प्राथमिक शाळेतल्या विद्यार्थ्यांवर अशा प्रकारे एका अधिक भाषेचा बोजा टाकणं गैर आहे. त्या मुलांच्या वाढीसाठी ते योग्य नाही असं शिक्षणतज्ञ सांगतात. पहिल्यांदा मातृभाषा शिकू द्या. इंग्लिश तर हल्ली जवळजवळ अनिवार्य असतं, कारण इंग्लिश ही व्यवहाराशी भाषा झालेली आहे, त्यामुळे पालकही इंग्लिशचा आग्रह धरतात. आणि मग चौथी, पाचवीत, सहावीत गेल्यानंतर मुलांना इतर भाषा, अगदी हिंदी शिकायची असेल, फ्रेंच शिकायची असेल तर शिकू द्या. फडणवीस स्वतःला आधुनिक समजतात आणि एवढा साधा विचार करत नाही. आपल्या पक्षाचं जे धोरण आहे हिंदी हिंदू हिंदुस्थानचं, हे धोरण पूर्णपणे चुकीचं आहे हे त्यांच्या लक्षात येत नाही आणि तेच धोरण महाराष्ट्रावर लादण्याचा ते प्रयत्न करतात असं आता दिसलेलं आहे. माझा मुद्दा इतकाच आहे की आत्ताच हे का करतायत फडणवीस? म्हणजे फडणवीस यांना हे लक्षात आलेलं आहे 2 महिन्यापूर्वी, 16 एप्रिलला जेव्हा GR निघाला हिंदी अनिवार्य असल्याचा, की आपण हिंदी कंपल्सरी नाही करू शकत महाराष्ट्रामध्ये प्राथमिक शाळेमध्ये, त्याला विरोध होईल हे लक्षात आलेलं आहे. तरीसुद्धा हे लक्षात घ्या, फडणवीस पुन्हा हे करतायत 2 महिन्यानंतर.
आज ताबडतोबीने राज ठाकरे यांनी त्याला विरोध केला. पण काही लोकांना संशय आहे की महापालिका निवडणुकांच्या तोंडावर हे जाणीवपूर्वक केलं जात आहे का? म्हणजे फडणवीस यांनी हिंदी लादायची आणि राज ठाकरे यांनी या हिंदीला विरोध करायचा, हे फडणवीस आणि राज ठाकरे यांचं संगनमत आहे का? मिलीभगत जी म्हणतात हिंदीमध्ये, एकत्र केलेलं राजकारण, संगनमत हे आहे का? ही मिलीभगत आहे का? हा खरा प्रश्न आहे. हा संशय येतोय काही लोकांना की फडणवीस यांनी हिंदी लादायची, राज ठाकरे यांनी विरोध करायचा, मग निवडणुकीच्या वेळेला मराठी माणसं राज ठाकरेंच्या पाठीशी येतील, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची मतं फुटतील, असा काही बेत यामागे आहे का, असाही प्रश्न विचारला जातोय. मला माहीत नाही, मी तुमच्या समोर ठेवतोय, कारण हल्ली कोणत्याही गोष्टीपाठी राजकारण काय आहे हे तपासणं भाग पडतं, हे लक्षात घ्या. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जेव्हा हिंदीची बाजू घेतो आणि हिंदी शिकलं पाहिजे असं म्हणतो, तेव्हा मनामध्ये अनेक शंका निर्माण होतात आणि राजकारणाची शंका ही त्यामुळेच आहे. दुसरं, devendrafadnavis असं म्हणतात की हिंदी जर शिकली मुलं तर आम्ही तेवढे शिक्षक पुरवू. तुम्ही शिक्षक कुठून आणणार आहात? म्हणजे तुम्ही हिंदी शिकवू शकणाऱ्या मराठी भाषिकांसाठी, ते किती आहेत मला माहीत नाही, पण अधिक करून उत्तर भारतीयांसाठी एक नवीन रोजगाराची संधी उपलब्ध करून देणार आहात. गंमत बघा, महाराष्ट्रातल्या मराठी माणसासाठी रोजगार कसा निर्माण करायचा याचा विचार सरकार करत नाहीये, पण हिंदी येणाऱ्या उत्तर भारतीयांसाठी शिक्षक म्हणून रोजगार कसा निर्माण करता येईल याचा विचार देवेंद्र फडणवीस करतायत. खरोखर फडणवीस, तुम्ही कोण आहात? तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात का? तुम्हाला महाराष्ट्राविषयी प्रेम आहे का? तुम्हाला मराठी भाषेविषयी प्रेम आहे का? तुम्हाला मराठी माणसाविषयी प्रेम आहे का? हे प्रश्न विचारायची वेळ आत्ताच आलेली आहे. मी मराठी माणसांना एकच सांगतो, मला माहीत नाही, महाराष्ट्रातून ज्या प्रतिक्रिया येत आहेत त्यावरून तरी असं दिसतंय की हिंदी लादण्याचा सरकारचा निर्णय लोकांना रुचलेला नाही. पण मला हे माहीत नाही की ही माणसं रस्त्यावर उतरतील की नाही. मी एवढंच सांगू इच्छितो, राज ठाकरेंनी विरोध केलेला आहे, यापूर्वी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने विरोध केला आहे. आश्चर्य म्हणजे आज उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या वतीने कुणीही बोललेलं नाही आहे. आज काँग्रेसने विरोध केलेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेसने शरद पवारांच्या विरोध केलेला आहे. मुद्दा असा आहे की हिंदीचा हा निर्णय रोखण्यासाठी महाराष्ट्रातला मराठी माणूस किंवा मराठी प्रेमी जनता रस्त्यावर उतरणार आहे की नाही, हाच मुद्दा आहे. माझा प्रश्न तुम्हाला हाच आहे. जर वेळ पडली तर केवळ सोशल मीडियावर न लिहिता आपण सगळे रस्त्यावर उतरणार आहोत की नाही? हुतात्मा चौकात जिथे संयुक्त महाराष्ट्र स्मारक आहे तिथे जमून आपण सरकारच्या या निर्णयाला विरोध करणार आहोत की नाही? विचारा प्रश्न तुम्ही स्वतःला. कारण कुठेतरी आपल्याला ही झीज सोसावी लागेल मराठी भाषेसाठी. जर सरकार हिंदी लादण्याचा प्रयत्न करत आहे आणि उद्या मराठी भाषेविषयी धोका निर्माण करून ठेवत आहे, तर आपल्यालाही आपला वेळ खर्च करावा लागेल, आपल्यालाही झीज सोसावी लागेल. म्हणून केवळ सोशल मीडियावर लिहून चालणार नाही, आपल्याला रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागेल. मराठी माणसाचं असं उग्र आंदोलन होणार आहे की नाही, हाच खरा प्रश्न आहे. कारण या सरकारला अशा आंदोलनाचीच भाषा समजू शकते. मित्र, आज इथेच थांबूया. बघूया सरकार किती निबर कातडीचं आहे, पुढे काय करतंय. जनभावना सरकारच्या विरोधात आहे, हिंदी लादण्याच्या विरोधात आहे, पण फडणवीसांच्या कानापर्यंत ही जनभावना पोचते की नाही येत्या काही दिवसात स्पष्ट होईल. तोपर्यंत थांबूया. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.